तर असा हा पूर्ण सुंदर परिसर आणि समोर मस्त आहे. वा,
एक नंबर.
एक नंबर भावा.
जित्या.
इकडे बघ,
जबरदस्त.
आपण लेट केलं ऍक्च्युली. ऊन असताना ऊन केलं लवकर.
जीटी जीटी रमेश, कसं वाटलं?
फुल मजा आली, भरपूर जिट्या लागल्या, फुल धमाल सगळ्यांना लागल्या.
धमाल.
फक्त जितू राहिला आणि अभिदा राहिला, बच्चा राहिला. मला वाटतं जितू न आल्यामुळे भरपूर मासा लागला आपल्याला.
वा. सगळ्यांना मासे लागले.
त्याचा मेन कारण आहे जितू. Thank you Jitu न आल्याबद्दल.
कसं आहेत मित्रांनो, मजेत ना असेल तर पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतो आपल्या Malvanilife या यूट्यूब चॅनलमध्ये. जसं मी सांगितलं, आपण ट्रॅव्हल करतोय हे कोस्टल रोडने आणि आता आपण आलो आहोत अंजनवेल इथे. साधारण गुहागरच्या पुढे हा स्पॉट आहे आणि रात्रीचे वाजलेत आता 2 आणि 2 वाजता लो टू हाय चालू आहे, सॉरी हाय टू लो चालू आहे, म्हणजे पाण्याची उच्चतम भरतीपासून खाली पाणी ओढत आहे ओटीकडे. तर आता आपण या ठिकाणी कास्ट करणार आहोत. सगळे KXAचे मेंबर देखील आलेले आहेत. बघूया या व्हिडिओमध्ये कुठला कॅच होतो. नक्कीच तुम्हाला हा व्हिडिओ आवडेल आणि हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तर जितू आहे, काय मारतोय?
पॉपर.
पॉपर मारतोयस? जबरदस्त. तू काय मारतोय?
पॉपर.
पॉपरच आहे. सेटअप काय वापरतोयस?
Uzo Tando 8 feet, Okuma 8000 series and poppers Alco Rusta 135 mm.
okay, super. चलो कास्ट करा.
Last time.
तर इथे रुपेश देखील आहे. बघा आज रुपेशचा काय गेम होतोय. काय लुअर कुठला वापरलाय?
लोअर चायना आहे, बघूया आता काय होत.
ओके. तर आपल्या गाड्या अशा पार्क केलेल्या आहेत सगळ्या आणि इथे टेंट लावलेत. सगळेजण आपापला सेटअप बनवत आहेत. वाजलेत रात्रीचे 2. पॉपर मारतात की बेट लावताय?
पॉपर.
ओके. आणि हा आपला टेंट आहे मोठावाला. सो अशी कॅम्पिंग आहे. बघूया कोणाला पहिला कॅच होतो. तर अभि दादा in the house.
Yes sir.
काय सेटअप लावतोय?
तांडव आहे, पेन बॅटल आहे आणि रपाला स्किल्टर पॉप.
Okay, super.
गावात मस्टर्ड लावलंय.
जितू आहे. नमस्कार जितू.
नमस्कार दादा.
तू काय बनवतोय? सेटअप काय बनवलाय?
टॉप वॉटरच फ्लॉप फ्लॉप.
वा, हेलिकॉप्टर.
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 हेलिकॉप्टर मारा.
चावी माझ्याकडे नाही.
चावी चावी चावी. आता तुम्हाला कळलं असेल की रात्री आपण का आलो. हे समोर नको लाईट मारू.
बिग जीटी भाई.
रावस रावस.
रावस आहे, रावस आहे.
रावस आहे, रावस रावस.
एक नंबर. चल हे
नेट आण, नेट आण.
थांब थांब, आणतो आणतो.
नेट चल.
थांब थांब थांब.
गाडी खोल.
अरे चावी माझ्याकडे नाही
समोर
आत्ताच पॉपर लावला
जितू.
समोर लाईट, समोर लाईट नको मारू.
मी.
थांब जरा.
हे अमित दादा कुठे?
चला, ओपनिंग झाली.
लवकर लवकर जाईल तो.
सगळी झोप उडल. घे ना हाताने उचल.
नाही नाही नाही, नको नको.
मोठी साईज आहे.
नको नको, मोठा पीस जाईल तो.
मोठा पीस जाईल.
आणला का?
उद्यासाठी झालं, चला.
लवकर.
लवकर आण, लवकर आण.
अरे लवकर.
बरं झालं मी आईस बॉक्स घेऊन आलो तो.
मोठा साईज आहे, मोठा आहे हो.
नाही, पॉपरलाय.
पॉपर पॉपर.
हे खाली जाईल पायपात.
मग तुम्ही नेट ना.
पॉपरला लागला आणि पॉपरच लावत होता तो, आता बरं पॉपरलाच लागेल.
हो, पहिलेच टाकला इथं, तिकडे नव्हता मारत. आणलं का?
हे मस्त साईज आहे रे.
मस्त साईज आहे, एक नंबर आहे.
एक नंबर साईज.
कुठे नेट?
अरे हे काय,
चल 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 चल.
वा,
शिव्या देऊ नका रे, थांबा.
याला पहिलं.
राव सर, राव सर.
साईज वर अवश्य.
येईल का घेता?
आरामात हा, आरामात.
मी घेऊ.
ए त्याच्या पॅन्टीत हात घाल रे मागून.
दादा थांब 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 थांब, दादा दादा थांब, मी घेतो थांब.
अभिदाला धरा बघ.
ए
दे दे इकडे दे.
थांबा थांबा.
आदर आदर
गेला ना.
आदर. ए जा
ए मागून निघतंय हा.
थांब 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 थांब. बाजू बाजू.
ये जो निघते का.
फुल खेचू नको रे, मी तेवढं तुला नाही बोलत रे, ह्याला बोलतो.
नाही नाही कसं तुम्ही घ्या ना. घ्या घ्या घ्या.
हातात पडला नाही पाहिजे. अरे निघते दादा.
लाईट मारा ना इथे खाली. रॉड निघते हो तो.
आण जवळ आण, जवळ आण, वर घे.
नाही चटकल ना.
ए रॉड निघतो हा.
थांबायची तू.
नाही रे, खाली नाही पोहोच. हे दुसरी साईड बघ.
अमितदा कुठे गेला?
इकडं आण, इकडं आण.
हे दुसरी इकडं आण.
या साईडला आण, या साईड.
नाही, तिकडे नाही येणार. इथे या, इथे टायर जवळ या.
इकडे दे, इकडे दे, इकडे दे मला दे.
हळू रे, हळू हळू हळू.
ए सुमित रुक.
लाईट मार, लाईट मार इथं, लाईट मार.
अटकला.
अटकला.
नाही नाही, थांब.
ए थांब थांब, ए इथं धर, येऊ धर, मी जाते थांब.
नाही नाही, इकडे दे दे. देणार तू, दे रे.
पाय पाय पाव जाते. धर, येऊ धर.
जितू आराम आता.
थांब, नको काय पाहू जाऊ.
आरामात चल.
घे तुझी तू, घे तू, घे पटकन घे. घे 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 घे.
थांब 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 थांब, एका झोकवर.
ए जितूला पकडा रे कोणीतरी मागून.
तुला पकड हात.
जितूला हात पकडला.
चल धरला चल.
थांब थांब, तुमच्या आईचा कॉलर बिलर कुठे?
तू घेतला. थांब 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 थांब, पलल.
थांब थांब.
थांब थांब.
आरामात रे, आरामात
घे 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 घे. एक तास दाखव त्याला. घेतला गेला. उचल उचल.
हा चल.
हे सोडा तुमच्या आईचा हात सोड.
अरे घे.
अरे हात
हात सोड,
हा सोडू.
सोडा, हात सोड, येऊ सोड.
हात सोड, हात सोड, हात सोड.
घे.
आरामात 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 घे, आरामात.
रोड घ्या.
अरे मोठा पीस काढलाय मी, चल.
हा, एक नंबर.
एक नंबर रे भावा.
त्याला घ्या पहिले. अरे आवाज कसला आहे बघ.
त्याला धाव दे, धाव
सेटअप काय होता? सेटअप काय होता?
उजो तांडव रॉड होता आणि ओकुमाची रील.
आणि लुअर कुठलं हे? पॉपर.
पॉपर आहे, चायनीज पॉपर आहे, चायनीज पॉपर आहे.
उद्या उद्या चायनीज पॉपर.
जबरदस्त आहे.
Chinese popper.
जबरदस्त.
तांबीला लागलो पकडू का?
चल चल पॉपर
अबे दादा, हे प्लायर
हे
लावून
होता ना तुझ्या हातात दादा.
जरा मागे गेला.
बाहेर मी तू म्हणजे काढशील तर आधीच काढू तर.
चल आणलाय मी.
आणलं का आईस? अरे आईस बॉक्स आणलाय.
आणला आणला.
बेस्ट बेस्ट. दाखव वर कर आता साईज बघा. लवली, जबरदस्त.
एक नंबर.
तो परत बर्फात ठेव. पाहुणे निघालेत मुंबईवरून.
बर.
कोणाला लागला? Fish on, fish on.
काय रे,
रावसच आहे.
काय
दिसलं नाही का? वरती घे, वरती.
रावस आहे, रावस आहे,
रावस आहे ना? रावस मारता.
रावस मारतोय, रावस मारतोय पॉपरवर.
रावस आहे वाटतं.
थांब थांब.
हे मागची हे निघते हा सुमित, ते हिरवी निघते बघ.
रावस आहे, रावस आहे.
रावस आहे, चांगली साईज आहे रे रावस.
घ्या घ्या पकड.
Good size, good size, good size.
हा आरामात आरामात आरामात
येईल का वर डायरेक्ट?
नाही नाही नका, निघल.
तिकडे नको जाऊन देऊ.
तिकडे खाली गेला तर निघणार ना हो तो. घे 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 घे.
झोपून काढ.
इंग्लिश.
ते काय त्याच्या हातात आहे.
आहे माझ्या हातात.
थांब थांब थांब, खाली गेला.
खाली गेला आता.
वर आण, वर आण, वर आण.
हे निघतोय रे.
अरे लवड्या घालवशील आहे ती पण.
ये वर उचलून घे थोडं.
अरे कशी जाल हे बघ.
लाईन लाईनला धर.
उरला बरं. रात्र गाजवायला लागेल वाटतं.
चल.
चला.
घे चल.
याला धरा पहिले.
काय ना रे.
हा मग इथे लाईन आहे बघ.
काय
चला.
बेलाम खोल, बेलाम खोल, बेलाम खोल.
रावस आहे तो भरपूर.
काय मग उद्या रावस?
रावस लागेल.
म्हणजे रावस पॉपरवरच आहे ना? काय सेटअप आहे दादा?
कॉपर
गेला.
दादा सेटअप काय?
एवढा लगेच जोरात
डायवाचा डी वेब आणि कॉपर कोणता आहे रे?
ओके,
बनव तुम्ही.
कॉपर ओकलू. ओकलू.
good morning.
Good morning दादा.
सो ही वैशिष्ट्य नदी ना, ही वैशिष्ट्य नदी इथे येऊन समुद्राला मिळते.
हो
समोर दाभोळ आहे ना?
हो
येस. काल आपल्याला 2 कॅच झाले रात्री.
हो, मस्त आल्या आल्या धमाल.
मस्त. आणि आता पुन्हा पाणी भरतीकडे, म्हणजे लो टू हाय. तर काय कॅच आहे काय?
लोटू हाय, बघू परत रावसला वगैरे ट्राय करू.
ते स्नॅपर वगैरे ट्राय करायला पाहिजे ॲक्च्युली, पण त्यांनी नेट मारलंय, तर बघू.
या साईडला जरा नेटिंग झाल्यामुळे बघू काय मासा मिळतोय का, कारण खाली नेट आहे, घोस नेट आहे. अमित दादा आहेत, नितेश आहे. डॉल्फिन आले जवळ. अरे क्या बात आहे, छोटे मासे खायला आलाय.
बोरत काय काय रे?
छोट्या माशाने खायला आलाय. अरे
स्पीड पण काय असते, जबरदस्त स्पीड नाही ना.
बघ लाव. पण मालवण सारखे डॉल्फिन बघायला पैसे द्यायला नको, किनाऱ्यावरनं डॉल्फिन बघायचे. मित्रांनो, फिशिंगचे व्हिडिओ बनवताना सुद्धा किंवा फिशिंग करताना सुद्धा पेशन्सवालं काम असतं. काल रात्री जे पहिले 2 कॅच झाले ते हाय टू लोला होते आणि ते रात्री 2 ते 3 वाजता झाले. आणि त्याच्यानंतर आता वाजले आहेत, किती वाजले दादा?
11 आहे. 10:30.
10:30, म्हणजे रात्री 2च्या नंतर आता 10 वाजता कॅच झालेला आहे जितूला. काय आहे जितू, फिंगर मार्क? चांगली साईज आहे रे.
मस्त साईज बसले.
कशावर मारली?
Bait fishing.
Bait fishing दाखव तुमचे.
बांगडावाला, बांगडा लावलेला.
चांगली साईज आहे, जबराट जबराट भारी. बांगडा लावलेला आणि बांगड्याच्या डेड बेटवर आणि आला आहे.
थ्रेड बघ, लाईन बघ पूर्ण घसले.
अरे
हे बघ पूर्ण घसले.
तर आपलं दुपारचं जेवण आलेलं आहे. चिकन आहे, भात आणि कोशिंबीर. आणि सगळे अँगलर झाडाचं महत्व आज यांना कळलंय काय असतं ते.
आज डे 2 आहे आणि दत्ताभाऊ इन the house.
पिशवीत टाकून आणू.
तुमची आतुरतेने वाट पाहत होतो आणि आपण आलेलो आहोत. आता आपण आहोत कुठे?
आता आपण दाभोळमध्ये धोपावेला आहे.
धोपावे.
हा, धोपावे.
आणि अपोजिट साईडला कुठलं गाव आहे?
दाभोळ, ते पलीकडे दाभोळ आणि या साईडला धोपावे.
दाभोळ. ओके, धोपावे. आता आपण फेरीने जाणार आहोत.
आता आपण या फेरीने पलीकडे जाणार.
ओके.
समोरच फेरी लागले. ह्या सगळ्या गाड्या आहेत त्या फेरीमधून इकडे आल्या.
अच्छा, ही समोर फेरी आहे ना ही?
समोरची फेरी आहे.
ओके, चला आपण बेट आणायला चाललोय ना तिथे?
होय, त्या पलीकडे बंदर आहे ते.
ओके.
ते आता लिलाव होतो संध्याकाळी.
अच्छा,
त्या तिथे आपण लिलावात जाऊन मच्छी घेणार आपल्यासाठी संध्याकाळी बेटसाठी.
ओके.
थांबू नाही.
ही प्रायव्हेट सर्व्हिस आहे?
येस, ही प्रायव्हेट सर्व्हिस.
हां, स्टेरिंग बिरिंग आहे.
पण याच्यामुळे खूप सोयीस्कर होतं लोकांना येणं जाणं सारखं. नाहीतर ती एकच बाज आहे, त्यानेच ये जा करायला.
बरोबर.
तिथं एक तासाने एक राऊंड होतो, त्यांचं कंटिन्यू चालू असतं. त्याच्यामुळे लोकांना येणं जाणं.
हे किती रुपये घेतात? हे किती रुपये घेतात?
हा, हे एका राऊंडचे 20 रुपये काहीतरी आहे, 10 की 20.
10 रुपये, 10 रुपये असते, 10 रुपये असतात सिंगल राऊंड, डबलच्या 20 असतात.
अरे ना, चालवायची मला. चल, धन्यवाद काका. तर ही एक छोटीशी जेटी आहे आणि इथे देखील फिशिंग ट्रॉलर्स आहेत जे मासे इथे घेऊन येतात आणि त्या माशांचा इथे समोर लिलाव होतो. तर असा लिलाव चालू आहे. कोळंबीच जास्त आहे, बाकी कुठला जास्त मासा मिळत दिसत नाही. ढोमी बिमी.
हे फिशिंग वगैरे सगळंच करतात.
तर आपल्याबरोबर सुशील देखील जॉईन झाला आहे. सुशील नमस्कार, स्वागत तुझं Malvanilife युट्यूब चॅनलमध्ये.
नमस्कार.
आपलं पण युट्यूब चॅनल आहे, काय नाव आहे युट्यूब चॅनलचं?
हा, सुशील कांबरेच.
सो सुशील सुशील कांबरे युट्यूब चॅनलला जा.
कांबरे.
फिशिंगचे जर व्हिडिओ बघायचे असेल तर सुशीलच्या चॅनलवर मोठ्या मोठ्या बारामुंडी, येस, 5 किलो 7 किलोच्या वरच्या सगळ्या.
मोठ्या कॅचेस, मोठ्या बारामंडी. नाही, सगळे 10 आणि 12 किलोच्या वरती, त्याच्या आतमध्ये नाहीये.
येस येस, नक्कीच नक्कीच, सुपर.
5 किलो त्याच्यासाठी असं म्हणजे बांगडा उचलून टाकल्यासारखं आहे.
आता आपण काय माकुल घेतलं ना? माकुल घेतलं. आता काय बांगडा?
बांगडा काल पाणटी
बांगडा कितीला मिळाले सुशील?
600ला.
600.
त्यांनीच दिला ना मला 500.
किती नग आहे?
30-35 नग असणार, जास्त.
जास्त असेल.
चला आता सगळी खरेदी करून पुन्हा पहिलं तिरी.
पहिलं तिरी जाऊया.
नाहीच आहे.
दत्ता नाही फोल्ड केले. दत्ता भाऊ, आता कुठल्या बीचला आलो होता आपण?
आता आपण गुहागर बीचला आलोय.
गुहागर बीच. हा प्रॉपर गुहागर.
हा, गुहागरचा प्रॉपरचा जो बीच आहे तो हा आहे.
अच्छा, वेगळं काय नाव आहे त्याला?
नाही नाही, गुहागर बीच म्हणूनच ओळखला जातो.
गुहागर बीचच म्हणून.
बागेतला एरिया म्हणून बाग म्हणतात इथे. इथे पुढे जी नारळाची आणि आंब्याची बाग आहे, त्याच्यामुळे बागेकडे जाण्यासाठी रस्ता कुठे विचारला तर कोणीही पटकन सांगतोय.
बाग. ओके. आणि इथे आपण काय करणार?
इथे आता आपण फिशिंग करणार आहे. जेटी वगैरे सगळं लागतं इथे, त्यासाठी जरा स्पिनिंग करून बघायचं आहे.
ओके, स्पिनिंग करून.
होय,
सुंदर, स्वच्छ आणि अनटच बीच, जबरदस्त.
पावसानंतर आम्ही रावस पण पकडतो या बीचवरती.
पावसाच्या नंतर.
हा, पावसानंतरचं जे पाणी शांत झालं ना ऑक्टोबर नोव्हेंबरला, त्या दिवसात इकडे रावस लागतात या बीच.
हा, अच्छा, रावसचा गेम आहे.
पॉपरला, जिगला या साईडला चांगला स्ट्राईक होतात.
भारी वाटतो ना एकदम सिनिक,
एक नंबर, मस्त. फोटो सेशन चालू आहे सगळीकडे.
जबराट. येस. चला बघूया इथे काय लक आहे आपल्याला. समोर फिडिंग चालू आहे. रुपेश, फिडिंग आहे काय?
हा, फिडिंग होती इथे.
कप आरामात आरामात आरामात. कोकीर कोकीर, छोटी साईज कोकीर.
भावानी कोकीर काढली भावानी.
चला, कालच्या सारखं आज ओपनिंग केलंय.
काय तो लगेच किती आता आहे, उशीर केला आपण.
जीटी जीटी जीटी, छोट्या कोकीर आहे.
येस, उशीर केला यायला. ती काय खाते बघ, बेट बारीक.
बारीक बेट खाते.
त्याला आपण जिवंतच ठेवूया ह्याच्यामध्ये, फ्रेश ठेवूया एकदम.
हा, काय साईज आहे दाखव. स्मॉल साईज,
येलो फिन एकदम फ्रायसाठी जबरदस्त आणि टेस्टी पण असते ही येलो फिन, खूप टेस्टी असते.
जबरदस्त, बेस्ट. आणि एक, अरे धाम,
आपण लेट केलं ऍक्च्युली, ऊन असताना ऊन आपण केलं लवकर.
जीटी जीटी.
आली काय? मग आई बघ लागली रे, बघ लागली, बघ लागली.
हो भाई को मिलती हुई पहली सफलता यहाँ पर.
और हलके हाथों से खेलते हुए,
ओम्या भाई को मिलती हुई पहली सफलता यहाँ पर.
हलके हाथों से खेलते हुए. सगळ्या सेम साईजच आहेत वाटतं.
भाई साहब,
खाजेवर आहेत.
शाबाश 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 शाबाश, गेम फास्ट है. ऊपर हाँ
कॅच अँड रिलीज.
निकाल के जाओ, निकाल के जाओ भाई.
बच्चा है, बच्चा है, छोड़ दो.
छोट्या साईजचा ग्रुपर लागलाय, रिलीज करतो आपण त्याला.
ओके,
जा बाबा.
चांगली साईज आहे, सेम साईज, व्हाईट जीटी. जरा मोठी आहे साईज.
थोडी मोठी आहे.
मित्रांनो, यूट्यूब म्हणा, फेसबुक म्हणा, या माध्यमातून किंवा फिशिंगच्या निमित्तानं या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात. खूप धमाल येते आणि असे मित्र मिळतात फिशिंगमुळेच. आणि मग या सगळ्या गोष्टी एक्सप्लोअर करायला मिळतात, सगळं नवीन जग बघायला मिळतंय. कोकणातलाच असलो तरी हे कोकण अजून बघायचं बाकी आहे. नुसती रपा रप रपा रप, सेम साईज जी ती.
कापली
खड्डा भरला पूर्ण.
हाय जी, त्याला पण बसली.
कसली? अमित दाला बसली. क्या बात आहे.
हे आहे काय?
कसली आहे?
गेली तिकडे रस्ता होला. ही बघ, ही बघ बसली बघ, गेली तिकडे पण. अरे जाते कुठे ही? खाली मारते खाली. ही बघ हिची लँडिंग कुठून कुठे.
आपटून अर्धी मेली असेल. सगळे उद्या तवा फ्राय आहेत वाटतं.
येस, उद्याची सोय झाली. हे बघ खड्डा बघ भरला, बघ 10 मिनिटात खड्डा भरला.
घप्पा घप घप्पा घप.
ते बघ लागली, ते बघ लागली.
निखिलला बसले. थोडी मोठी साईज आहे. साईज चांगली. तवा फ्राय.
तवा फ्राय.
पिन मध्ये अडकला. ही साईज मोठी आहे.
मस्त साईज आहे बोललो ना. कडक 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 पीस.
चांगली साईज आहे रे. दोघांमध्ये खावी लागेल.
ते आपली व्हाईट वाली आहे ना, येलो नाही ना.
कडक.
भरला खड्डा आपला.
भरला भरला भरला.
कडक कडक साईज.
काय आहे?
खडकपाला.
रबर लिप.
अच्छा, वापरली पाय. एकच काय आणि काय होता?
आणखी नाही काय, यालाच लागलं.
ओके. त्या बेटवर लागलाय, बेटवर लागलाय.
याला लागला, रोम्या बोंबलत गेला. येस, दाखवतो फक्त. बस जरा खाली बस.
ह्या काय बोल पुढे.
भरा भरा.
लक्कीने लुटली बँक, लुटली.
उद्या विरण बाजारपेठ.
जबरदस्त मासे मिळाले, भरपूर मासे मिळाले.
येस.
आहेत तिच्या आयला.
तरी पळतायत. प्रॉब्लेम झाला जर का आपण डिसिजन अगोदर घेतो हाय टू लोला लावले ना,
तिकडे जिवंत आहे. कामच चोख केलास रे. दाखव रे, वर कर, वर कर जरा.
खूप धमाल झाली असती ना.
आई शपथ.
एक बबरली
घे त्याला पण घे, तुझ भर तुझ्या हाताने.
भर रे निखिल, भर.
तरी पण भरपूर
काटा मार, काटा मार, कुठून बघ.
ते माहिती नसतं ना रे, अनुभव.
काय नाही.
तर मित्रांनो, काल कोकर पकडून आल्यानंतर पुन्हा आम्ही रात्री रावससाठी ट्राय करत होतो. रात्री 1-2 वाजल्यापासून ते 3:30चा टायमिंग होता, पण एकही रावस बसला नाही जसा पहिला रात्री बसला. पण हे असंच असतं फिशिंगमध्ये की कधी मासा मिळेल कधी नाही मिळेल. पण एक व्हिडिओ चांगला झालेला आहे. रावस फिशिंग आणि कोकर या दोन्ही गोष्टी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आपण प्रयत्न केला आहे. याच्या पुढे आता मुरुडला जाऊन आपण तिथले काही फिशिंगचे किंवा क्रॅब कॅचिंगचे व्हिडिओ बनवणार आहोत, तर ते पुढे येतीलच. मित्रांनो, हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर या व्हिडिओला नक्की लाईक करा. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बाजूची ती बेल आयकॉन नक्की दाबा, जेणेकरून आपल्या सर्व नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्व अगोदर तुम्हाला मिळतील. असे छान छान व्हिडिओ मी तुमच्यासाठी नक्कीच घेऊन येईन. तोपर्यंत बाय बाय, देव बरे करो.